शुभेच्छा देतो. येणारं वर्ष ते आपल्या सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आत्ताच जे काही प्रास्ताविक इथं झालं ते इतकं मोठं झालं, मी काय जास्त म्हणून आपला सगळ्यांचा वेळ घेणार नाही, पण तुम्ही सर्वजण एकत्रित आलात, सर्व दानशूर लोक एकत्रित आले, धार्मिक आध्यात्मिक लोक एकत्रित मिळून या परिसरामध्ये एक चांगला विकास व्हावा, एक चांगलं धार्मिक ठिकाण हे विकसित व्हावं यासाठी तुम्ही सर्वांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले. त्यासाठी मी मनापासून लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आम्ही जिथं कुठं लागेल तिथं मदत आणि सेवा करतच असतो. जेव्हा केव्हा आपण सांगितलेले तेव्हा नेहमी नेहमी आपण ती सेवा करत आलेलो आहे. त्याच्याचबरोबर आपण जसं मगाशी आपणच सांगितलं, 10 लाख रुपये इथं सुशोभीकरण आणि घाटासाठी आपण दिलेले आहेत. त्याच्याचबरोबर तुम्ही त्रिशूल बांधून घ्या, पण ज्या व्यक्तीला आपण ते काम तिथं देऊ त्याला अधिकची मदत देऊन त्याच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा काही ना काहीतरी मदत नक्कीच तिथं दिली जाईल. आणि त्याच्याबरोबर मंडप आता आपणच कदाचित हा तात्पुरता सेवा म्हणून तिथं दिलेला आहे. तुम्ही जे म्हणत आहात त्या नक्कीच मी बघतो काय विषय, पण तुम्हाला कुठेही काही कमी पडणार नाही याची सुद्धा दक्षता तिथं आम्ही घेऊ. त्यामुळे चांगला विकास हा आपण सर्वांनी मिळून इथं केलेला आहे. अशाच पद्धतीने समविचारी लोक जेव्हा एकत्रित येतात, सकारात्मक दृष्टिकोनातून जेव्हा काम करतात तेव्हा चांगल्याच गोष्टी आपल्या हातून घडत असतात. नाहीतर काही लोक द्वेषातून, दुसऱ्याला कमी दाखवण्यासाठी, स्वतःचं हित जपण्यासाठी फक्त स्वार्थी विचार तिथं करत असतात. पण तुम्ही इथं स्वार्थी विचार न करता सामूहिक.